कुरखेडा शहरात शनिवारी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्या डॉक्टर शिलुताई चिमुरकर यांच्या नेतृत्वाखाली जनसंवाद यात्रेअंतर्गत भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले. सदर रॅलीची सुरुवात कुरखेडा बस स्थानक येथून प्रारंभ झाली असून ही रॅली किसान मंगल कार्यालयापर्यंत मोठ्या उत्साहात पार पडली. रॅलीला स्थानिक नागरिक, शेतकरी, महिला, तरुण, युवक, युवतीसोबतच कार्यकर्ते आणि विविध समाज घटकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. नागरिकांनी रस्त्यावर उभे राहून या रॅलीचे स्वागत केले. तर जनसंवाद रॅलीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या समस्यांपासून महिला सशक्तीकरण, शिक्षण आणि आरोग्य या विविध मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली. या जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून कुरखेडा तालुक्यातील नागरिकांच्या समस्या थेट शासनापर्यंत पोहोचविण्याचा डॉक्टर शिलू चिमुरकर यांचा मानस असल्याने त्यांनी सांगितले. यावेळी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच मोठ्या संख्येनं स्थानिक नागरिक उपस्थित होते. maharashtra tv twenty four करिता हरेंद्र मडावी, गडचिरोली.
नारी म्हणजे संस्कार, नारी म्हणजे भक्कम आधार, नारी म्हणजे अन्नपूर्णेचा अवतार, नारी म्हणजे शक्ती अपार. आणि या नारी शक्तीच्या सन्मानार्थ maharashtra शासनाने सुरू केली आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत maharashtraतील प्रत्येक पात्र महिलेच्या बँक खात्यात दर महिना पंधराशे रुपये जमा होणार. सन्मान बहिणींचा, सन्मान maharashtraचा.